मंडळी नमस्कार, सरिताचे व्लॉग चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता मी आलेली आहे परेलमध्ये रेल्वे वर्कशॉप इथे. आणि बघा बाप्पा, आपल्या बाप्पा चाललेला आहे, हे दाखवते मी तुम्हाला. हे पहिला गणपती बाप्पा मोरया. हा बघा किती सुंदर गणपतीची मूर्ती आहे. बाप्पा मोरया, बघा किती सुंदर आहे ना, मोठा आहे गणपती. बघा रहदारी खूप आहे, पोलिसांची सुद्धा दमछाक होते. पावसामुळे झाकून ठेवलंय. चला गणपती बाप्पा बघा, विलेपार्लेचा राजा आहे बघा आणि खूप सुंदर मूर्ती आहे. आणि आपला लाडका बाप्पा तर कोणत्याही रूपात छानच दिसतो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला पाठून दुसरा गणपती येत आहे. वाव वाव, किती सुंदर आहे बघा, खूप छान मूर्ती आहे. असेच आपण प्रत्येक गणपती बाप्पांचं स्वागत करूया. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर स्वागत करा. बघा प्रत्येक गणपती. प्रभादेवीचा लाडका होता गणपती बाप्पा. बघा गणपतीचं स्वागत कसं जल्लोषात होत आहे. वाव, सगळीकडे चमचम चमचम चमकी उडाले गणपती बाप्पाच्या स्वागताची. हे बघा आकाशामध्ये मानखुर्दचा महाराजा आलेला आहे, मानखुर्दचा महाराजा गणपती बाप्पा मोरया. बाप्पा मोरया.
पांज पांजरापोळचा राजा बाप्पा मोरया. आणि गर्दी भयानक आहे, पण आम्हाला तुम्हाला सगळे गणपती दाखवायचे. गणपती बाप्पा मोरया मोरया. हा कोणता गणपती आहे? सर्वोदय, सर्वोदय चिंतामणी. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. चला, कोणता आहे बाप्पा आपला? अरे वा, मस्त वीणा वाजवणारा गणपती आहे बघा. मस्त गणपती आहे, वीणा वादक, वीणा वाजवतोय. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. वाव, किती सुंदर मूर्ती आहे.
अवघ्या दिनांचा नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, अवघ्या दिनाचा नाथा. चला बाप्पा, सायनचा गणराज आलेला आहे. सायनचा गणराज, सायनचा गणराज बाप्पा आलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. बघा, खूप सुंदर मूर्ती, खूप सुंदर. चला बाप्पाचं स्वागत करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. खूप सुंदर, खूप सुंदर बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया. वाव, मस्त गुरुदेव दत्त आहे बघा, आणि किती सुंदर मूर्ती आहे. मोरया मोरया. जय हो. अमृतनगरचा राजा आलेला आहे. अमृतनगरचा राजा हाती त्रिशूल घेतलंय बाप्पाने. आला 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 माझा गणराजा आला. सनईचा सूर कसा वाऱ्यावर हलला, टाळ्यांचा ढोल घुमू लागला, टिपरी ताशा जसा धन धन झनानला, पाऊस फुलांचा वर्षाव जसा झाला, पाऊस फुलांचा वर्षाव जसा आला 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 माझा गणराज आला. चला मंडळी, आता घरी चाललोय. नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आठवणीने शेअरही करा. पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या बरोबर असेच राहा. चला बाय.